तो हम लोग अभी आए हैं शेत शिवार में और इधर हम अभी केळी का उत्पादन देखने वाले हैं.
शेत शिवार में आमच्या शिवार
तो चलो आगे का एपिसोड दिखाते हैं हम आप लोगों को.
बनून राहा मित्रांनो, तुम्हाला आता पूर्ण माहिती दाखवू आम्ही.
हाय गाइस, ये देखो हमारे पास गदा फल है, ये हनुमान फल है, ये गदा नींबू है ये.
हनुमान फळ बोलो, माझा क्वारी घ्या त्यांचा, आपला काय सिरियस राहत आहे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो पुढे. आता आम्ही आलेलो आहे शेती शिवारात, बघूया आपण पुढे, बनून राहा तोपर्यंत. माहिती पुढील प्रमाणे.
जो बाग राहतो पहिला बाग म्हणजे त्यांचं काटली गेली केळी, त्यानंतर ते खालचं ते कंद काढतात आणि ते इथं लावायला लागतं.
हम्म.
मग ते कंद कसा मिळतो?
कंद चार रुपये घरपोच.
चार रुपये एक कंद का?
हां, ग घरपोच.
घरपोच?
नग
नग.
घरपोच येतं का ते?
हम्म. मग आता हे बावीसशे झाड लावले हे कंद.
अरे बापरे, नेक्स्ट आला.
हा.
काय होतं सकाळ कोणी उचला नाही.
बरं, याचं प्रोसेस कशी पुढचं आता?
मग एक कंद लावल्यानंतर त्याला मग ठिबक नाही, आपण पहिले शेरी पाडायला लागते नांगरणी.
हा. हम्म.
शेरी पाडल्यानंतर ते कंद लावायचे, दोन दिवसात वापरून जाते.
हो.
थोडं थोडं झालं का ते लावायचं, त्याला पूर्ण गुंजून टाकायचं पूर्ण कंद.
हा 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 हा.
नंतर पाणी सोडून द्यायचं. मग ते जोपर्यंत उगत नाही तोपर्यंत पाणी द्यायचं काम नाही.
किती दिवस तरी?
तरी एक महिना लागून जातो, एक दीड महिना.
एक महिन्यानंतरच बाहेर
हां
बाहेर निघाला.
निघतात.
हां, ते कोंब एक दीड महिना लागतो आणि थोडंसं वातावरण बी गरम पाहिलं ना त्याला, तेव्हा
हम्म.
हा, बरोबर.
निघतं ते. ते काढल्यानंतर मग आता पहिला डोस दिला आहे मी आता रासायनिक खताचा.
हम्म, हम्म.
आता याला वीस बॅगा लावल्या, पूर्ण
हा.
हम्म हम्म.
बावीसशे झालं. वीस बॅगामध्ये तो कमीत कमी आता सतरा अठरा हजारचा डोस असेल पहिला.
हम्म, हम्म.
आता तीन महिन्याचा झाल्यानंतर युरिया पोटॅश ठिबकने सोडू. आता ही बाराची ठिबक टाकली.
इनलाईन
हा हा.
हम्म, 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 हम्म.
याच्यानंतर मग ठिबकने सोडल्यानंतर दर आठवड्याला दोन बॅगा युरिया आणि पोटॅश.
एक खोड लावताना ठिबक आधी करून घ्यावं लागतं आपल्याला.
हां, पहिले सगळी तयार करायला लागते ना.
बेड वगैरे तयार करून घेतो.
नाही, बेड नाही, बेडवर नाही, बेड नाही.
बेड नाही याला.
ते बाकीचे ना बोध बांधतात. म्हणजे आता एवढं झाड झालं ना, ट्रॅक्टरने अशी बोध बांधून देतात. म्हणजे असा भर करून देतात, असा
वरम असतो तो, वरम असतो तो.
त्याच्या त्याचा होतो का?
असा भर.
हा, मध्ये फळ गेलं का ऑटोमॅटिक तो असा तयार होतो, चर तयार
हम्म, हम्म.
मग हे डिस्टन्स आहे पाच बाय पाच हा लावतात.
होतो मातीचा.
हम्म, हम्म. त्यात जवळ होऊन जाईल नाही?
पण नाही, पाच बाय पाच एक पहिले साडेचारवर लावायचे, नाही ते
नाही.
हा हा.
चारवर बी लावायचे. आता त्यांचं साडेपाचवर आहे, ते मामा त्यांचं साडेपाच
हम्म, हम्म.
आणि मशागत कशी करतात मग याची?
साडेपाच. हे नाही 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 बैलजोडी नाही, ट्रॅक्टरने.
ट्रॅक्टरने? बैल.
हे पांढऱ्या मुळ्या राहतात त्याला, त्या जर तुटल्या ते केळीचं झाड नाही नाजूक होऊन जातं.
हा हा.
ते
अंतर्गत मशागत जी आहे ना, ती बैलजोडीने करावी लागते.
हो. हम्म.
ते कोयपणी दोन तीन वेळा कोयपणी करायला लागते, आडवी बी आणि उभी पण.
मग लागवडीच्या आधी जी करतात नांगरटी प्लस रोटावेटर.
हा हा, ते सर्व ट्रॅक्टरचं काम.
आणि सगळ्यात याला खाद्य म्हणजे शेणखत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कमीत कमी या दोन दोन बिघा वावर आहे, दोन एकर,
हम्म.
प्रतिभा
याच्यामध्ये कमी आठ ट्राल्या टाकल्या खताच्या,
अरे. हम्म, हम्म.
हम्म हम्म.
कारण त्या खताशिवाय केळी येतच नाही.
नाही, शेणखत तुमचं स्वतःच बनवा आहेच ना का ते काय दुसऱ्यांकडनं?
हां, नाही विकत नाही आणतो ना.
हा हा.
आता बघा हे चालू आहे शेणखत टाकायचं.
हा ना, ते सर टाकतात.
आता त्यांचं बी केळी लावायचं चालू आहे आता.
ते कुठून आणलं ते सर्व?
हे धुळ्याहून म्हणजे
हा हा.
धुळे मार्केट.
तिथं कॉन्ट्रॅक्ट घेतात, ते एजंट राहतात तिथं, त्यांच्याकडे घेऊन घेतात.
असं का? हा हा. बरोबर बरोबर.
शेणखत शिवाय केळी येतच नाही.
हा ना ना, हे काळी जमिनीमधलंच पीक आहे ते. चोपडा वगैरे, शहादा, तळोदा, पार बऱ्हाणपूरपर्यंत पूर्ण जो काळा पट्टा आहे ना तापीच्या पली पलीकडचा, तिथे केळी येते.
आता माग हो मागे हिरा म्हणा गया बाग होता सर, इथं बाग होता सहा हजार झाड होतं.
सहा हजार झाड.
हा, हे आता साडेसात हजार झाड आहे.
हा, तो पट्टा
हा.
हा, एकोणीस रुपये आणले ते सव्वा लाखाचं झाड आहे.
शेत शेत शिरपूरकडच्या पोर आहेत ना, शिरपूर केळी पाचशे टक्के पिकली.
आता कमीत कमी त्यांचं तीन लाखाच्या वरती खर्च होऊन गेला, आत्ताच होऊन गेला.
तिकडे आहे मित्रांनो, तिकडे.
हा.
आज ते पुढे निघेल ना कोण निघेल.
बरं, हे किती दिवसांनी याला हे लागतं, घड लागतो हा?
हा नऊ महिन्यात निसवाड होईल, नवव्या महिन्याला.
हा हा तो का तो येतो कंद येतो
हा
हो,
तसा.
नऊ महिन्याला निसवाड होईल.
हा,
दहाव्या म्हणजे निसवाड झाल्यानंतर दीड ते दोन महिने लागतात गड गड तयार व्हायला.
पूर्ण गड गड चांगला तयार व्हायला. हा,
हा गड तयार एकदाचा तयार झाला मग त्याचं मग भावानुसार त्यांचं चालू राहतं. फक्त आपलं एक टार्गेट राहतो, आपली रास कशी म्हणजे एक गडाचं वजन कमीत कमी आपल्या सव्वीस ते सत्तावीसच्या पुढे यायला पाहिजे, तेव्हा वजन देतो ना मध्ये.
तर ते परवडतं चांगलं. बरोबर.
आणि एका गडाला पहिले लोक फण्या मोडायचे खालचे, आम्ही पूर्ण फण्या चालतो लागतो, फक्त आठच फण्या ठेवतो एका गडाला.
हम्म, हम्म.
हा, म्हणजे जाळ होतो असं.
मग नाही तेवढी फुगवण होते ना त्याची, कारण जेवढे जास्त राहिले तेवढं
हम्म, बरोबर.
हम्म, हम्म.
बारीक बारीक माल येतो.
कमी लागतो ना, मग ते माल कमी पडतो.
बारीक पडतो.
खालची बारीक राहतात, वरची जास्त पोचतात, मग त्या निम्मे करून टाकायची, मग एक सारखं पूर्ण गड येतो
हम्म.
हा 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 तर लहानपणीच करायचं,
आपल्याला गुंड्यासारखा नाही, म्हणजे ते माठ राहतो ना ते खालून असा जातो ना, मग आपल्याला गुंड्यासारखा असं गोल माल पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे लहानपणीच करावं लागतं त्याला.
तेव्हा बेपारी येतात.
मग लहानपणीच ते छाटावं लागतं का थोडं थोडं झाल्यावरती?
हम्म.
नाही नाही पूर्ण निसवाड झाल्यावर, म्हणजे एक पूर्ण जर निसवाड झाली, आम्ही पहिले तेरा तेरा पंचेचाळीस सोडतो निसवाड होण्यासाठी.
हा हा
नऊ महिन्या झाला तेरा पंचेचाळीस, एखादा झाड जर निसवाड दिसला आपला निसवाड तेरा पंचेचाळीस सोडून द्यायचं, ते पूर्ण निसवाड पंधरा दिवसात निघून जाते.
हम्म, हम्म.
हा हा
त्याच्यानंतर पूर्ण निसवाड झाल्यानंतर ते कमर येतं एक खालचं,
हम्म, हम्म. खाली
हो हो ना, कमरचं फुल आहे.
त्याला काढायचं. ते काढल्यानंतर ते सगळ्या फण्या तोडायच्या, म्हणजे आपल्याला ठेवायचं सात ठेवायच्या आहे का आठ ठेवायच्या आहेत, त्यानुसार ते मग ते नियोजन करावं लागतं.
हम्म.
ते
आणि याची विक्री व्यवस्था
विक्री नाही व्यापारी येतात.
व्यापारी
व्यापारी डायरेक्ट येतात इथं.
व्यापारी घरी मार्केटला जायचं काम नाही.
हा, इथंच गा- गाडी लावतात ते बरोबर.
हम्म?
एक एवढीच होते, लहानच होते. वे वेलची आहे तो आहे का इकडे?
हा एलचा जो प्रकार असतो ना तो कुपोषणाचा भाग आहे.
नाही, तो आपल्याकडे
एखादं बाळ जसं कुपोषित असतं, बरोबर, कधी कधी बाळ सातव्या महिन्याला जन्माला येऊन जातं, तसा प्रकार येतो वेलच्याचा.
नाही नाही ते समुद्र काठावरचे जे प्रकार आहे ना, तो कोकणच्या पट्ट्यामध्ये ते तो वेलचे प्रकार येतो, तो इलायची प्रकार, इलायची एवढं केळी असतं ते, पण चवीला इतकं गोड असतं, प्रचंड गोड असतं.
हम्म. हो ना, हो ना, छोटं केळी येतं त्याचं, भयानक गोड असतं ते.
त्याला आयुर्वेदामध्ये त्याला महत्व पण आहे
आणि असं भुज म्हणजे भुज आपलं थोडं भुसभुशीत येतं, पण ते असं
बरोबर, एकदम
कोकणामध्ये.
एकदम जाड आहे.
तिकडची केळी
हो, कडक
कडक येतं, जाड येतं,
खाऊन बघायचे कधी पण एकदम खूप बढिया असतं.
पण ते मार्केटला त्याला हे नाही ना, व्हॅल्यू नाही.
नाही एवढं विक्री नाही त्याला.
आम्ही जर तसं एखादं झाड निघालं ना, काढून फेकून देतो.
हा, नाही आपल्याकडची वेगळी, पण तिकडची जी कोकण पट्ट्यातलं जे आहे ना, त्या मागच्या वर्षी आम्ही पूर्ण गड घेऊन
हम्म.
हो, घड आणला होता ना.
आलो होतो घरी,
हम्म.
हा बघा,
इतकं भारी पिकतं ते. हा,
त्याचा त्याचा घड निघालेला बघा.
कुठलं मागच्या वर्षाचा का हा?
हा घड आहे.
अरे बापरे.
ठीक आहे, काय प्रश्न तुमचे याच्यामध्ये? चला इकडे फोटो काढू असा, या असं उभं राहा, लांब उभं राहा म्हणजे सर्वांचा येईल असा.
एकदम लांब लांब उभं राहा.
हा कधीच आहे हा?
हा मागच्या वर्षी.
या इकडे जा इकडे
हा इथं नाही, इथं होता ना, इथं पण होता.
या या थोडीशी माहिती घेताना या सर्व इकडे.
फोटोशूट करतोय मित्रांनो. बनून राहा तोपर्यंत,
ये दिनेश
बनून राहा तोपर्यंत मित्रांनो.
प्रतिभा.